मनोज जरांगे दबावाखाली येणारा माणूस नाही असं संजय राऊतांनी म्हटलंय. सरकारनं संयमानं जरांगेंचा प्रश्न सोडवावा असंही संजय राऊत म्हणालेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी सगळे मोर्चे शांततेत हाताळलेत असं नवनाथ बन यांनी उत्तर दिलंय. ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत ठाकरेंची भूमिका काय असा सवाल ब-, नवनाथ बन यांनी विचारला. संजय राऊत यांनी असं म्हटलंय की मनोज जरांगे पाटील हा दबावाखाली येणारा माणूस नाही. त्यावर आता नवनाथ बन यांनी उत्तर दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत सर्व आंदोलनं, सर्व मोर्चे शांततेत हाताळलेले आहेत, मात्र ओबीसीतून आरक्षणासंदर्भातली ठाकरेंची भूमिका काय हा सवाल आता नवनाथ बन यांनी विचारलेला आहे.
सरकारनं यात राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं आम्हाला भडकावले, कारण मनोज जरांगे पाटील हा दबावाखाली येणारा माणूस आहे असं मला वाटत नाही आणि त्याने आमरण उपोषणाची धमकी दिलेली आहे सरकारला किंवा इशारा दिलेला आहे. त्याच्यामुळे सरकारने अत्यंत संयमाने या विषयात चर्चा करून मार्ग काढून ही समस्या सोडवली पाहिजे. मी त्याला समस्या न म्हणता असं म्हणेन की त्यांच्या मागण्यांवरती गांभीर्यानं विचार केला पाहिजे.
माझा संजय राऊत यांना सवाल आहे, तुम्ही म्हणतायत की मराठा आंदोलन हाताळलं पाहिजे आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी आतापर्यंत चोपन्न शांततेत निघालेले मोर्चे अतिशय संयमाने हाताळले आणि हा देखील मोर्चा अतिशय संयमाने निघतोय, ऐतिहासिक निघतोय. संजय राऊत यांना माझा सवाल आहे की ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे का, यावर शिवसेनेची भूमिका काय? उद्धव ठाकरे आपली भूमिका मांडणार आहेत का? संजय राऊत आपली भूमिका मांडणार आहेत का?
मनोज जरांगेंच्या आंदोलनावरून ठाकरेंची शिवसेना विरुद्ध भाजप असं सुद्धा एक प्रकारे वातावरण तापताना पाहायला मिळतंय.
ब्राह्मण समाजासाठी त्यांनाही हक्क त्यांचे असतील. एक परशुराम महामंडळ स्थापन करून त्यांच्या आर्थिक विकासासाठी एक उपलब्ध निधी करून दिला आणि शासनातले पाच पाच वरिष्ठ I A S अधिकारी त्या महामंडळाच्या कार्यासाठी तुम्ही कामाला लावले आणि मराठा समाज रस्त्यावर आहे. ही एक दरी तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि लोक यामुळे चिडलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत, त्याला ते स्वतः जबाबदार आहेत.
खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अतिशय शांततेमध्ये मोर्चे सुरू आहेत, परंतु संजय राऊत आगीमध्ये तेल ओतण्याचं काम या माध्यमातून करतायत. संजय राऊत, माझं तुम्हाला सांगणं आहे, लोकांची माथी भडकवण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये, लोकांना चिथावणी देण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. तुमचं सरकार असताना मराठा बांधवांना मिळालेलं आरक्षण तुम्ही घालवलं, तेव्हा तुम्ही झोपा काढत होतात का? तेव्हा कोर्टामध्ये योग्य बाजू का मांडली नव्हती? या प्रश्नाची उत्तरं आधी संजय राऊत यांनी द्यावी.